लाडसावंगी उपसरपंच ईशा प्रमोद भालेराव यांनी घेतली खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांची भेट. आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील नवनिर्वाचित उपसरपंच ईशा प्रमोद भालेराव यांनी खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब व माजी आमदार केशवरावजी अवताडे तसेच सेवादल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विलास बापू अवताडे यांची भेट घेतली. या सर्व मान्यवरांनी नवनिर्वाचित उपसरपंच ईशा प्रमोद भालेराव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले. त्याचप्रमाणे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच नवनिर्वाचित उपसरपंच यांना शाल, हार व श्रीफळ देऊन सत्कार केला. या भेटीनिमित्त उपस्थित असलेले मराठवाडा विद्यापीठ कक्ष अधिकारी डॉक्टर पंजाबराव पडूळ, माजी सभापती अंकुशराव शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, ग्रामपंचायत सदस्य राधाकृष्ण पडूळ, माजी सरपंच राजेंद्र पडूळ, माजी ग्रामपंचायत सदस्य दामोदरजी भालेराव, माजी सैनिक केदार पडूळ, माजी ग्रामपंचायत सदस्य जावेद बागवान, प्रभू कोंडके, अफजल वस्ताद तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रमोद पडूळ, मुन्ना गाडेकर, सोसायटी संचालक साईनाथ पडूळ आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.